माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोतेहो, लोकजागर या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते अमोल मानकर यांच्याशी आशिष गावंडे यांनी केलेली बातचीत ऐकूयात. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत आशिष गावंडे.
श्रोते हो नमस्कार. कार्यक्रमामध्ये मी आशिष गावंडे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत समर्पण प्रतिष्ठानचे संस्थापक अमोल मानकर. गेल्या सतरा वर्षापासून समर्पण प्रतिष्ठान या संस्थेमार्फत ते आपले सामाजिक कार्य करत आहेत. तर त्यांच्या या कार्याविषयी जाणून घेण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये त्यांना आमंत्रित केलेलं आहे. अमोल सर, स्टुडिओमध्ये मी आपलं स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
अमोल मानकर सर, मी आपला परिचय करून देताना समर्पण प्रतिष्ठान या संस्थेचा उल्लेख केला होता.
बरोबर.
तर ही संस्था नेमकं काय करते आणि याची स्थापना कधी झाली होती याविषयी आम्हाला सांगा.
समर्पण ही संस्था महाराष्ट्रामध्ये महिलांसंदर्भात काम करतं. म्हणजे महाराष्ट्रात जिथे कुठे महिलांवर अत्याचार होतं, trafficking, scandal, sexual harassment, domestic violence, एकल महिलांचे प्रश्न किंवा बालविवाह संदर्भातले, त्या त्या ठिकाणी संस्था मॉरल सपोर्ट, ॲडव्होकेसी आणि पुनर्वसनाचं काम करतं.
हम्म. हम्म.
अल्प आणि दीर्घकाळ व्यवस्था उपलब्ध करून देत त्यांना त्यांच्या पायावर उभं होईपर्यंत व्यावसायिक शिक्षण, प्रशिक्षण किंवा घरवापसीसाठीचे प्रयत्न, नाना प्रकारचे पुनर्वसनचं काम संस्था करत आहे. संस्था ही दोन हजार आठला सुरुवात झाली होती.
हम्म.
संस्थेची सुरुवात ही अकोल्यातून झाली. माहेर विसावा केंद्र या कन्सेप्टनं सुरुवात झाली होती.
हम्म. बरं.
माहेर विसावा केंद्र याकरता सुरू केलं होतं की महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी घटना घडतात.
हम्म.
दोन हजार आठला मी एका घटनेतून एका भगिनीला आणलं आणि नंतर मग माझ्यावर कंप्लेंट झाली, चर्चा झाली समाजात आणि मग हळूहळू मी त्या मुलीला तिची व्यवस्था करून देत, तिला जॉब लावून देत तिथेच ठेवलं आणि नंतर मग माझा माइंडसेट झाला की आपण एक विसावा केंद्र तरी उभा करू शकतो आणि मग माहेर विसावा केंद्राला सुरुवात झाली.
हम्म. हम्म.
नंतर मग त्यातल्या हळूहळू अडचणी कळत गेल्या आणि मग आपण सनदशीर काम केलं पाहिजे यासाठी संस्था आवश्यक आहे म्हणून मग समर्पण नावाने संस्था रजिस्टर केली.
हम्म. अच्छा. आता ही संस्था रजिस्टर झाल्यापासून या संस्थेचा विस्तार आपण कसा कसा केला?
समर्पणची संस्था रजिस्टर झाल्यानंतर मग आम्ही हे काम करत असताना मोठ्या प्रमाणात आपण काय करू शकतो यासाठी, तर युवकांमध्ये जनजागृती करू शकतो, अवेअरनेस करू शकतो की स्कॅन्डल काय आहे, स्कॅन्डलचं प्रमाण का वाढतं आहे एकविसाव्या शतकात पण, ट्रॅफिकिंग काय, त्याचे प्रकार किती, कुठला प्रकार आपल्याशी निगडीत आहे किंवा सेक्सुअल हॅरेसमेंटच्या संदर्भात, ह्या सगळ्या याच्या संदर्भात अवेअरनेस करत करत मोठ्या प्रमाणात युथ ॲक्टिव्हिटी करायच्या म्हणून मग आम्ही वारी उत्क्रांतीची शोधूया स्वतःला समजूया समाजाला हे युथ ॲक्टिव्हिटी सुरू केली.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर तरुणाईच्या वेगळ्या वाटा सुरू केलं. मग सांजाग्राम मैत्री शिबिर सुरू केलं की जिथे समाजातून वेगवेगळ्या स्तरातून तरुण एकत्र येतील आणि तिथे मग हे समाजात आपल्या अवतीभोवतीचं विश्व समजून घेतील की एच I व्हीसह जगणाऱ्या मुलांची अवस्था काय असतं, अत्याचार झाल्यानंतर त्या भगिनीचं काय होतं, किंवा वेगवेगळ्या ज्या काही घटना समाजात होत आहेत त्याच्याविषयीची एकंदरीत माहिती त्यांना होईल.
हम्म. हम्म. बरोबर.
या अनुषंगाने मग समर्पण युथ ऍक्टिव्हिटी करत करत वेगवेगळ्या स्तरावर काम करत आलं.
बरोबर.
मग लक्षात आलं की बालगृहातून बाहेर पडणाऱ्या मुलांची समस्या मोठी आहे.
हम्म.
मग आम्ही कुठेतरी त्याच्या संदर्भात एक स्टॅटिस्टिक डाटा रिसर्च तयार करून शासनाला दिला की अठरा वर्षी मूल सज्ञान होतं आपण असं म्हणतो, मॅच्युअर्ड होतो, पण खरंच ते मॅच्युअर्ड होतं का, त्या लायकीचं होतं का की तो बॅग घेऊन बाहेर पडेल आणि त्याचा आयुष्यात त्या सगळं काही करू शकेल.
हम्म. बरोबर.
आम्ही जेव्हा सर्वे केलं तेव्हा लक्षात आलं की या बालमनावर एवढा परिणाम झाला की तू कुठे जाणार, तुझं काय होणार, पोटापाण्याची सोय काय, तर नाईन्टी पर्सेंट आन्सर यायचं की मुंबई शहर जाणार.
हम्म.
मग आम्हाला धक्कादायक होतं की जर मुंबईत एवढे मोठे लोंढा जात असेल, म्हणजे ही गोष्ट आहे बारा वर्षाआधी आम्ही जेव्हा सर्वे केला होता, एका एका विभागात कमीत कमी चाळीसच्या वर बालगृह अनाथालय होती.
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
आणि मग एवढी मोठी संख्या जर मुंबईकडे वळत असेल तर या मुलांचं होतं काय? म्हणून आम्ही त्या क्युरियोसिटीनं तिथं गेल्यानंतर जेव्हा तिथे माहिती मिळाली ते असं होतं की मुंबईकडे वळल्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक म्हणजे गुन्हेगारी क्षेत्रातले लोक ह्यांना हेरतात आणि इनसिक्युरिटीमुळे ते बाहेर पडतात.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. तर ही सर्व माहिती आपण जमा केल्यानंतर मग याविषयी आपण फक्त अकोला जिल्ह्यासाठीच प्रयत्न केले की अकोला जिल्ह्याच्या बाहेरही आपण जावं असा काही निर्णय घेतला?
हम्म नाही, मग हळूहळू जसजसं जिथून जिथून केसेस यायचं त्या त्या ठिकाणी आम्ही व्यवस्था करायला सुरू केली. जसं कबीर उपक्रम सुरू केला ह्या मुलांसाठी, अठरा वर्षानंतरच्या मुलांसाठी.
अच्छा.
मग कबीर अंतर्गत पूर्ण महाराष्ट्रातून मुलं मुली येतात.
अच्छा, नेमका हा कबीर उपक्रम काय आहे?
हा, कबीर हा अठरा वर्षानंतरचे जे स्पेशल चाइल्ड आहे, म्हणजे आपण म्हणूयात की अनाथ मुलं आहे, बालसुधारगृह आणि अनाथालयातले जे अठरा वर्षानंतरचे मुलं आहे त्या मुलांना मॉरल सपोर्ट देणं, त्यांना प्रशिक्षण आणि शिक्षण देऊन पायावर उभं करणं, त्यांना अल्पकाळ निवास व्यवस्था देऊन पुन्हा भविष्याचा सकारात्मक विचार करायला भाग पाडणं, यासाठीची ती व्यवस्था आहे.
हम्म. बरोबर. बरोबर. बरोबर.
तसंच बालिकाश्रममधून अठरा वर्षानंतरच्या ज्या मुली आहे त्या मुलींचं शिक्षण संगोपन पुढील त्या त्यांच्या पायावर उभं होईपर्यंतची व्यवस्था लावून देणे हे कबीर अंतर्गत केलं जातं.
हम्म. अच्छा, आणि याचे केंद्र महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे आहे?
हा, म्हणजे जसं मुख्य प्रोजेक्ट जो माहेर म्हटलं होतं, माहेर विसावा केंद्राचे केंद्र जवळजवळ महाराष्ट्रात मुख्य शहरांमध्ये सगळे ठिकाणी आहे. जसं की डोंबिवलीला आहे, ठाण्याला आहे, इकडे पनवेलला आहे, सोलापूरला आहे, इकडे औरंगाबादला आहे, इकडे नागपूरला आहे, वेगवेगळ्या शहरामध्ये आहे, अकोल्याला आहे.
हम्म. अच्छा, म्हणजे जवळपास आपला
बावीस ठिकाणी जवळजवळ व्यवस्था केली जाते अल्प आणि दीर्घकाळ निवास व्यवस्था.
अच्छा.
हा.
आणि हा जो माहेर विसावा केंद्र आहे याच्यामध्ये नेमकी महिलांना कोणती मदत केली जाते?
मुळात असं होतं की घटना घडल्यानंतर तिला लढायचं जरी असेल तिच्या स्वतःच्या अधिकारासाठी तरी सुद्धा तिच्यासमोर एक प्रश्न उभा होतो की माझं कोण आणि मी कुठे राहणार.
बरोबर.
पहिली व्यवस्था तर तिच्या निवासाची केल्या गेली, त्यानंतर तिला अशी व्यवस्था दिल्या गेली की ती असा स्पीस आणि असा चांगला काळ तिचा जावा की तिने सकारात्मक विचार करण्यासाठी प्रवृत्त व्हावे अशी व्यवस्था तिला दिल्या गेली.
हम्म. हम्म. बरं.
त्यानंतर तिला कोर्ट कचेरीच्या संदर्भात मदतीसाठी ॲडव्होकेट दिला गेला आणि नंतर मग पुनर्वसनच्या दृष्टीनं वेगवेगळे प्रशिक्षण शिक्षण तिच्या इच्छेनुसारच्या त्या व्यवस्था करून तिला पुढे समाजात उभं करण्यासाठीच मदत केल्या गेली.
हम्म. अच्छा, म्हणजे ह्या ज्या काही वेगवेगळ्या योजनाविषयी आपण बोलत आहोत ह्या समर्पण प्रतिष्ठान अंतर्गत राबवल्या जात आहेत आणि ह्याचे केंद्र वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रात आहेत.
हम्म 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 बरोबर, ठीक आहे,
त्याचबरोबर एक सांझाग्राम अशी संकल्पना घेऊन आपण पुढे आले आहात, आणि ते ग्राम वसवण्याचं आपलं स्वप्न आहे.
बरोबर.
नेमकं हे सांझा ग्राम ही संकल्पना काय आहे?
मुळात काही वर्षानंतर असं झालं की या सगळ्या याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून केसेस येतात आणि याच्यामध्ये खूप सारे गोष्टी घडतात. म्हणजे स्त्रियांना कुठेतरी रेस्क्यू करणे, त्यांचं पुनर्वसन करणे, या मधल्या काळात मग काही घटना अशा होत्या की माझ्यावर हमले होणे, कंप्लेंट होणे, कोर्ट केसेस चालणे, असं सगळं होत राहतं. याच्यात कार्यकर्त्यांना आम्ही एका मताला आलो की असं काहीतरी केलं पाहिजे जे चिरकाल असेल, म्हणजे मी गेल्यानंतरही तो विसावा, ती व्यवस्था कायम जिवंत असली पाहिजे जिथे या सगळ्यांना अल्पान दीर्घकाळ निवास व्यवस्था करून पुनर्वसन होईल.
बरोबर.
आणि मग आम्ही असं ठरवलं की एक गाव उभं करायचं आणि मग ते गावाचं नाव देतावेळी असं लक्षात आलं की आपण असं नाव देऊयात की जे एकत्र येतील पण ते जगण्याचा उत्सव करतील.
बरं.
आणि मग त्या गावाचं नाव आम्ही सांझा दिलं. सांझाचा अर्थ जगण्याचा उत्सव करणे होतं.
अच्छा.
आणि मग सांझाग्रामची सुरुवात केली. ज्यावेळेस ह्या कन्सेप्टला घेऊन आम्ही सोशल मीडियावर टाकलं की आम्हाला असं असं याच्याकरता जमीन घ्यायची आहे, त्यावेळेस दोनशे अठ्याहत्तर लोकांनी प्रतिसाद देत एकोणतीस लाखाला आम्ही त्यावेळेस गुरुकुंज मोजरी लगत जमीन घेतली सहा एकर.
बरोबर.
आणि तिथे मग आम्ही दोन हजार एकोणीसला सुरुवात केली.
अच्छा.
ती कन्सेप्ट अशी होती की इथे महिला, दिव्यांग महिला, मनोरुग्ण महिला, त्यानंतर त्यांची बाळं, कबीरमधली मुलं हे सगळे एकत्रित राहतील, यांना यांच्या भावनिक आणि मानसिक आधाराने हे पुढे जातील, त्यांच्या आयुष्याचा सकारात्मक विचार करतील. आणि त्या संकल्पनेला मग सुरुवात झाली. त्या संकल्पनेला हळूहळू ह्या पद्धतीनं स्वरूप आलं की आम्ही आजपर्यंत कधी सोशल मीडियावर आमच्या भगिनींना त्यांचं स्टेटमेंट असेल किंवा त्यांचं बिफोर आफ्टर स्टोरी असेल अशा पद्धतीनं कधी आलो नाही, किंवा म्हणजे कोणी आलं व्हिजिटर तर त्या कधी आम्ही आमच्या मुलींना उभं केलं नाही.
बरोबर.
मग येणाऱ्या काळात कार्यकर्त्यांनी पण ही लाचारी पत्करून उभं करू नये यासाठी गाव सस्टेन कसं होईल यासाठीचे प्रयत्न सुरू झाले. मग आम्हाला लक्षात आलं की गावाची गरज फक्त या महिलांना आहे का? नाही, हे आपल्या स्वप्नातलं गाव आहे, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या स्वप्नातलं गाव आहे की जे गाव आधी आपल्या बालपणी होतं त्यावेळेच्या गावाची जी परिस्थिती होती त्यामुळे समाजात व्याधी कमी होत्या, समस्या कमी होत्या. का तर आदान प्रदान खूप होतं, संवाद खूप होते, सुसंवाद होते. मग असं एक गाव स्वप्नातलं उभं करायचं की ज्याची गरज सगळ्या समाजाला वाटेल की हा हे माझ्या स्वप्नातलं गाव आहे आणि मला तिथं गेलं पाहिजे आणि तिथं राहणाऱ्या लोकांचा मी नातेवाईक बनलो पाहिजे, त्यांची मी काळजी घेतली पाहिजे. या अनुषंगानं बऱ्याचशा ऍक्टिव्हिटी तिथं राबवल्या जातात.
बरोबर. तर सांझाग्राममध्ये विविध योजना ज्या आहेत त्या आपण इथे राबवत आहेत, तर नेमक्या कोणकोणत्या योजना तिथं आहेत आणि काय काय नावं तुम्ही त्याला दिलेली आहेत आणि कोणकोणते समाजातले जे घटक आहेत कुठेतरी त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, जे अन्यायाशी प्रतिकार करू शकत नाहीत, तर अशा घटकांना आपला लाभ कसा घेता येईल आणि कोणकोणत्या तिथं योजना खाली त्यांना लाभ घेता येईल याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
मुळात असं आहे की महाराष्ट्रभरातून जसं की निराधार महिला असेल, निराधार मूल असेल किंवा फॅमिलीतला एखादा व्यंग घेऊन जन्माला आलेलं मुलगी असेल की जिला नंतर फॅमिली आई वडील गेल्यानंतर तिला व्यवस्था होत नाही, है ना, तर अशा सगळ्यांची तिथं व्यवस्था केली जाते, ती निःशुल्क व्यवस्था आहे.
त्यानंतर ज्या कबीरमध्ये मुली, बालिका आश्रममधल्या अठरा वर्षानंतरच्या मुली किंवा ह्या सगळ्या वेगवेगळ्या केसेसमधून, जसं मी म्हटलं होतं trafficking, scandal, sexual harassment, police station, R P F किंवा प्रोटेक्शन ऑफिसर पाठवतातच, परंतु डायरेक्ट समाजातून सुद्धा कुठल्याही भगिनीला जी निराधार आहे, जिच्या मागं कोणी नाही, तिला अल्पायन दीर्घकाळ निवास व्यवस्थेसाठी तिथं येता येऊ शकतं.
हां. बरोबर.
तिची सगळी व्यवस्था तिथं केली जातं, तिच्या पाल्यांची, मुलाबाळांची व्यवस्था तिथे शिक्षणाची वगैरे केली जातं.
हं. अच्छा.
हा. आणि राहिलं समाजातला जे काही ऍक्टिव्हिटी समाजातल्या लोकांना इन्व्हॉल्व्ह करण्यासाठी आम्ही घेतो, त्यातली एक ऍक्टिव्हिटी आहे आठवणीतली वाटिका.
हं.
ती तिथे जेवढी वृक्ष लागवड होत आहे त्या ठिकाणी प्रत्येक झाडाला समाजातल्या एका परिवाराचं नाव आहे आणि ती आठवणीतली वाटिका नावाने, म्हणजे आम्ही दोन हजार एकवीसला श्रद्धेय बाबा आमटेंच्या पुण्यतिथीनिमित्त आठवणीतली वाटिका सुरू केली होती की जिथे आत्ताच हल्लीच्या घडीला एकशे पंचवीस परिवारांचे नाव आहे आणि हजारो झाडं तिथे लागतील.
अच्छा. हं, हं. अच्छा. हं, हं. अच्छा.
निमित्त हे स्वार्थ हाच की हजारो परिवार त्या सांजाग्रामशी जुळावेत.
अच्छा.
सोबतच तिथे होळीच्या वेळेस रंगत रंग भिजूया अंतरंग नावाचा उत्सव होतो.
तर साधारणतः हा जो साजाग्रामचा परिसर आहे हा किती मोठा आहे आणि याच्यामध्ये तुम्ही राहण्यासाठीचं काही वर्गीकरण केलं आहे काय?
बरोबर. हा मालकीचा सहा एकर परिसर आहे.
हां.
आता साडेचार एकर पुन्हा इक्लास लँड त्याला जोडलेली आहे.
अच्छा.
असा एक दहा साडेदहा एकराचा परिसर आहे.
हां.
याच्यामध्ये आम्ही वर्गीकरण असं करतो की रेसिडेन्शियल एरिया हा तीन एकरामध्ये आहे आणि यांना आणि समाजातील इतर येणाऱ्या लोकांना पूरक काही योजना तिथं करतोय, जसं की मल्टीपर्पज ऍक्टिव्हिटी हॉल आहे, ट्रेनिंग सेंटर आहे, नॅचरोपॅथी सेंटर आहे, गेस्ट हाऊस आहेत.
अच्छा. हं. हं.
अशा सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या एकंदरीत सगळ्यांसाठी त्या पूर्ण परिसरात उभ्या करतो आहे.
बरोबर. आपल्या या समर्पण प्रतिष्ठान मार्फत साजाग्राम येथे एक सक्षम नावाची योजना सुद्धा राबवली जाते, तर त्या या योजनेविषयी सुद्धा आम्हाला माहिती द्या.
सक्षम ही जेव्हा सुरू झाली होती त्यावेळेस जसं बरेचसे विकलांग, दिव्यांग प्रवर्गातले बरेचसे असे घटक आहे, महिला आहे की ज्यांना काळांतरानं फॅमिली हे करत नाही, मग त्यांना कायमस्वरूपी कसा निवारा देता येईल किंवा ज्या ब्लाइंड मुली आहे, महिला आहे, यांना कायमस्वरूपी निवारा कसा देता येईल यांच्यासाठीची ती योजना, मनोयात्री महिला आहे यांच्यासाठी.
हं. बरं. हं. अच्छा. तर ह्या ज्या समाजातले वेगवेगळे जे युवक आहेत, लहान मुलं आहेत आणि काही महिला सुद्धा या उपक्रमाशी जुडलेल्या आहेत, म्हणजे तिथं आपला विसावा घेत आहेत, तर यांच्या शिक्षणाविषयी सुद्धा काही आपण नियोजन केले आहे का?
हो, लहान मुलांसाठी तिथे शिक्षणाची सुविधा आहे.
अच्छा.
तिथून एक मालधूर गाव आहे, तिथे चौथीपर्यंतचं शिक्षण आहे.
हां.
त्यानंतर आम्ही बस लावलेली, कुल बस, ती मोझरीला सगळ्या मुलांची शिक्षण होतं.
अच्छा. अच्छा.
त्यानंतर बारावी नंतरचं शिक्षण नागपूरला काही मॅनेजमेंट कॉलेज आहे त्यांच्याबरोबर होतं. जसं कबीरमध्ये यावर्षी सतरा मुलं इंजिनिअरिंगला आहे.
अच्छा.
हा, तर ह्याचं सगळ्यांची व्यवस्था मग तिथे हॉस्टेलला राहून केली जातं.
बरं. मातृमाहेर म्हणून सुद्धा एक उपक्रम आपण सांजाग्राम येथे राबवत आहात. हं.
मातृऋण हे यासाठी उभं झालं होतं की महाराष्ट्रामध्ये अबाव फोर्टी फाईव्ह नंतरच्या महिलांवरही खूप अत्याचार होतात, परंतु अत्याचारानंतर त्यांच्याकडे उमेदीचा काळ कमी असतो की पुन्हा पायावर उभं व्हायचं, पुन्हा काहीतरी आयुष्यात करायचं आणि पुढे जायचं.
हं.
त्या तशा सस्टेन होऊ शकत नाही, म्हणून मग कायमस्वरूपी सन्मानानं त्यांना शेवटपर्यंत कसं निवारा देता येईल यासाठी आम्ही मातृ नावाचा उपक्रम सुरू केला, ज्याच्यामध्ये अबाउट फोर्टी फाईव्ह नंतरच्या महिलांना निवारा दिला जातो, ज्या कायमस्वरूपी सांजाग्रामलाच राहतो.
हम्म. हम्म. अच्छा. त्याचबरोबर सांजाग्राम येथे सांजाग्राम कृषी संघटन हा सुद्धा एक उपक्रम आहे, तर या उपक्रमाविषयी सुद्धा आम्हाला माहिती सांगा.
समर्पण देशी गायींच्या संदर्भात दोन हजार अकरा पासून अवेअरनेस करतं की देशी गायीचं महत्व सेंद्रिय शेतीसाठी कसं आहे.
हम्म.
मग आम्ही काळांतरानं संपूर्ण महिला सेंद्रिय संपदा शेतकरी कंपनी सुरू केली आणि तिथे समर्पण ग्राम विज्ञान केंद्र सुरू केलं नरखेड तालुक्यामध्ये.
हम्म. हम्म.
त्या ठिकाणी या सगळ्या फार्मरला आणि युवा फार्मरला वेगवेगळ्या पद्धतीचे प्रशिक्षण दिले जातात की शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन, व्यावसायिक दृष्टिकोन आणि शेतीसाठीची मदत, उपलब्धता हे त्याच्यातून कळवल्या जातं.
अच्छा. हम्म. अच्छा. सोबतच तिथं सखी सन्मान शिबिर हा उपक्रम सुद्धा राबवला जातो, तर नेमका हा काय उपक्रम आहे?
बरोबर. स्तरास्तरावर वेगवेगळ्या घटना घडत असताना महिलांना सुद्धा अवेअरनेस असावा की आपण अवेअर राहिलो तर ह्या घटना टळू कशा शकतात, यासाठी सखी सन्मानच्या अंतर्गत वेगवेगळ्या स्तरावर शिबिर घेऊन त्यांना कायदेविषयी मार्गदर्शन केलं जातं आणि त्यांना त्यांची मैत्री घडवून आणल्या जातं की एकमेकींसाठी आपण कसे उभे होऊ शकतो.
हम्म. हम्म. अच्छा. आता ही आपल्या सांजाग्राम या संकल्पनेविषयी, आपल्या स्वप्नातल्या गावाविषयी माहिती देत असताना जे समर्पण प्रतिष्ठान अंतर्गत आपण वसवलेलं आहे याविषयी वारंवार उल्लेख केला की आपण त्यांना इमोशनली स्ट्रॉंग होण्याचं किंवा त्यांचं मेंटल हेल्थ सुधारण्याचं, त्यांची सामाजिक स्वस्थता लाभण्याचं, त्याचबरोबर त्यांना इतरही आधार देण्याचं काम करता. तर हे काम जे आहे, हे एक व्यक्ती हे सर्व काम कशा प्रकारे आपण करत आहात किंवा या काम करण्यासाठी आपल्याला कोणाकोणाचं सहकार्य लाभत आहे?
मुळात एक व्यक्ती कुठलंच काम करू शकत नसतं.
हां.
मी सुरुवात केली दोन हजार आठला, परंतु माझ्या कृतीलाच विचारांची जोड देणारे तरुण सोबत आले, त्यामुळे समर्पण उभं झालं.
अच्छा.
म्हणजे मी जेव्हा सुरुवातीला एका मुलीला वाचवलं म्हटलं, त्यावेळेस जर मला असे तरुण मिळाले नसते ज्यांच्याकडे विचार आहे, त्यांचं संघटन झालं नसतं तर समर्पण उभं झालं नसतं.
हम्म.
त्याच पद्धतीनं महाराष्ट्रभर हजारो तरुणांचं संघटन आहे, म्हणजे जुडाव आहे, व्हॉलेंटिअर आहे आणि जवळपास तीस ते पस्तीस कार्यकर्ते ज्यांच्यामुळे ह्या वेगवेगळ्या स्तरावर केसेस घडत असताना काम होतं.
हम्म. अच्छा. हां. अच्छा.
आज इथे असताना सुद्धा नोंद झालेल्या केसेसला ताबडतोब मॉरल सपोर्ट आणि ॲडव्होकेसी मिळतं. त्यासाठी ती टीम वर्क आहे.
अच्छा.
समर्पण हे एक टीम वर्क आहे, अनेकांनी एकत्रित येऊन केलेली, उभी केलेली चळवळ आहे.
बरोबर. अच्छा.
आणि इथे सुद्धा सांजाग्रामला तिथे एम्प्लॉई आहे, कार्यकर्ते आहे, माझी मिसेस आहे जी पूर्ण वेळ तिथे काम करतं.
हां.
असे सगळ्यांमुळे सांजाग्राममध्ये आणि इतरही संस्थेचं काम होऊ शकतं.
अच्छा. तर त्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या तरुणाचे, म्हणजे जसं की जर विधी क्षेत्रातील तुम्हाला सल्ला लागला तर ॲडव्होकेट असलेल्या लोकांचा एक ग्रुप असणे किंवा असे काही आपण काही ग्रुप केले आहेत का?
बरोबर बरोबर. हा, म्हणजे चोवीस ॲडव्होकेट आहे, तर ते ॲडव्होकेट असंच नाही, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमधनं जे जुळलेले लोक होते त्यातून त्यांचा सपोर्ट वाढला आणि मग नंतर ते संस्थेच्या केसेस लढायला लागले.
अच्छा. अच्छा.
तसे मार्गदर्शन करणारे ॲडव्होकेट पण बरेचसे आहे जे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये सामील होतात अशी खूप मोठी टीम आहे. तसंच मग प्रत्यक्षात काही मुलींना वेगवेगळ्या पद्धतीनं त्या त्या ठिकाणी मदत लागते, यासाठी वेगवेगळ्या शहरामध्ये एक समूह तयार झालेला टीम समर्पण नावाने.
हं. हं. अच्छा.
हा, तर त्या माध्यमानं मॉरल सपोर्ट आणि त्यांना त्या त्या ठिकाणच्या ज्या गरजा असतात विद्यार्थ्यांच्या त्या पूर्ण केल्या जातात.
हं. अच्छा. वारी उत्क्रांतीची हा उपक्रम सुद्धा आपल्या सांजाग्राममध्ये राबवला जातो, तर नेमकी ही काय संकल्पना आहे?
मुळात वारी उत्क्रांतीची जेव्हा सुरू झाली होती त्यावेळेस माझा प्रवासाला सुरुवात झाली. नंतर मला लक्षात आलं की लोकांनी आपल्याला पूर्वायुष्यातून आता नवीन या कामामध्ये आयुष्यामध्ये सहज स्वीकारलेलं आहे.
हं.
तसाच प्रवास हजारो तरुणांचा आपण तो घडवून आणू शकतो. यासाठी वारी उत्क्रांतीची शोधूया स्वतःला समजूया समाजाला, म्हणजे स्वतःला शोधण्याचा प्रवास सुरू केला. त्या प्रवासाचा ज्यावेळेस मी आव्हान केलं होतं महाराष्ट्राला सोशल मीडियावर की सोळा ते सत्तर वयोगटाचा तरुण जो अस्वस्थ आहे, ज्याला काहीतरी करायचं आहे समाजामध्ये, तो एकत्र येऊ शकतो.
हं. हं.
तर मोठ्या प्रमाणात अकोल्याला शंभर तरुण निवडक एकत्र आले सोळा ते सत्तर वयोगटाचे, आणि त्यांनी माझ्याबरोबर सात दिवसाचा प्रवास केला तो वारी उत्क्रांतीचा. म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना भेटीगाठी, ते कार्यक्षेत्र बघणे, त्यांना प्रत्यक्ष भेटणे आणि वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करून वापस येणे, हा तो एकंदरीत हे होता.
हं. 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 आता जर आपण एक समर्पक व्ह्यू घेतला तर समर्पण प्रतिष्ठानमध्ये महिलाविषयीचं कार्य सुद्धा चालू आहे, अनाथ बालक बालिका यांच्याविषयीचं कार्य सुद्धा चालू आहे, तसंच समाजात जर कोणत्या महिलेवर अत्याचार झालेले आहेत त्यांच्याविषयी सुद्धा कार्य चालू आहे, तसंच वृद्ध ज्या महिला आहेत त्यांच्याविषयी सुद्धा कार्य चालू आहे, सोबतच कृषी क्षेत्राशी संबंधित सुद्धा काम चालू आहे.
बाल बाल बरोबर.
तर ह्या सगळ्यांचं नियोजन आपण कसं करता?
हा, मुळात असं आहे की जो ज्या कामामध्ये परफेक्ट आहे किंवा ज्याचा ज्याच्यामध्ये हातखंड आहे किंवा ज्याचं पॅशन आहे त्या कार्यकर्त्यांना हेरणं मला जमलं आणि त्याला फक्त जबाबदारीच नाही तर अधिकार देणं जमलं.
हां. अच्छा.
त्यामुळे हे काम होतं.
अच्छा.
माझ्याकडे नॉलेज नाही प्रत्येकाचं, परंतु माझ्याकडे माणसं तशी जुळत गेले आणि मला टिकवता आले.
हां.
त्यामुळे मग हजारो लोक टिकवल्यामुळे मला ते पाठबळ ह्या काही लोकांना उभं करता आलं जे प्रत्यक्ष तिथे काम करतात आहे.
हां हां.
म्हणून ते प्रोजेक्ट पण सक्सेस आहे, ते काम चांगलं सुरू आहे.
अच्छा. ह्या ज्या योजनाबद्दल आता आपण बोललेलो आहोत, तर ह्या योजना आपण आता प्रत्यक्षात तिथं राबवत आहोत आणि सध्या तरी किती संख्येने किती लोक तिथं या योजनेचा लाभ घेत आहे किंवा आतापर्यंत किती लोक इथं येऊन गेले आणि त्यांना लाभ मिळाला?
तसं समर्पणमध्ये समर्पण माहेर विसावा केंद्राचं बोललं तर दोन हजार आठ पासून आतापर्यंत तेरा हजार सहाशे केसेसची नोंद झाली, आठ हजार शंभर मुलींचं पुनर्वसन झालं, मुली महिलांचं.
अच्छा.
आणि आपण सांजाग्रामचा विचार केला तर दोन हजार एकोणीस नंतर म्हणजे वीस पासून तिथे निवासाला सुरुवात झाली आणि तिथे लगभग एक आतापर्यंत तेराशेच्या आसपास भगिनी, दिव्यांग हे सगळे प्रकार हे तेराशेच्या आसपास ऑन रेकॉर्ड आमच्या इथं येऊन गेलेत.
हम्म. हम्म. बरं.
आता बावन्न जण तिथे निवासाला आहे, जन्मलेला बाळापासून तर महिला, मुलं सगळे लोक सांजाग्रामला.
अच्छा. अच्छा. तर ह्या योजना राबवत असताना अजून भविष्यकालीन कोणत्या योजना तिथं राबवाव्या असं तुम्हाला वाटतं?
मुळात सांजाग्राम हे समृद्ध गाव झाल्याशिवाय सगळ्यांचा पुनर्वसन किंवा सगळ्यांचा विकास होऊ शकत नाही. यासाठी मग माहेरची सुसज्ज इमारत, कारण की आता माझ्याकडे रेंटवर ज्या बिल्डिंग आहे तिथं या सगळ्यांची वेगवेगळी व्यवस्था होतो, स्कॅन्डल, सेक्स्युअल हॅरेसमेंट, ट्रॅफिकिंगमधून आलेल्या मुलींची.
हं. हं.
इथे सुद्धा तशीच चांगली व्यवस्था व्हावी यासाठी माहेरची सुसज्ज इमारत, कबीरची सुसज्ज इमारत, मातृरूमचं बांधकाम तिथं व्हावं, सक्षमचं व्हावं, या सगळ्यांसाठीचं ट्रेनिंग सेंटर व्हावं, या दृष्टीनं प्रयत्न हा सुरू आहे.
हं. हं.
सध्या सांजाग्राममध्ये काही बांबू मातीच्या रूम, फॅब्रिकेशनच्या रूम, काही हॉल आहे की जिथे हे निवास व्यवस्था तात्पुरती उभी आहे.
हं. हं. बरोबर. आता या सर्वांमध्ये आपल्याला ह्या ज्या सोयी सुविधा आपण सांजाग्राममध्ये किंवा इतर ठिकाणीही आपण आपल्या समर्पण प्रतिष्ठानमार्फत महाराष्ट्रभर जिथं जिथं केंद्र आहे तिथं पुरवत आहोत. तर इथं एक महत्त्वाचा जो प्रश्न येतो तो म्हणजे याच्यासाठी लागणारा आर्थिक पाठबळ. तर हे आर्थिक पाठबळ आपण कसं उभं केलं?
सुरुवातीला तर माझे व्यवसाय होते ते सेटलमेंट अमाऊंट मोठी आली होती एटी फाय लाख रुपयाची, जी मी पूर्ण वेळ इन्व्हेस्ट करून दरवर्षी विकून संस्था डेव्हलप करत गेलो.
हां, हां. हां.
नकळत लोकसहभाग वाढत गेला. दोन हजार अकरा नंतर लोकसहभाग वाढला आणि मंथली जो काही खर्च संस्थेला येत गेला त्यासाठी लोकसहभाग जुळायचा.
हं.
आता ह्या डेव्हलपमेंटसाठी सुद्धा मी लोकांना तेच आव्हान करतो की मोठ्या संख्येनं आपण पुढे यावं आणि सांजाग्राम उभं करावं. का तर हे माझ्या एकट्याचं नाही तर सगळ्यांच्या स्वप्नातलं गाव आहे जिथे अशा प्रत्येक व्यक्तीच्या प्रश्नाला उत्तर मिळेल. यासाठी आम्ही लोकांना आव्हान करत राहतो. तिथे आता सुद्धा बांधकाम किंवा वस्तू सुद्धा लोकांच्या नावाने आहे.
हं,
कोणी कोणाच्या परिवारातल्या एखाद्या सदस्याच्या नावानं रूम बांधून दिली तर कोणी एखादी वस्तू दिली.
हं.
तर ह्याच पद्धतीनं आमचा विश्वास आहे की ते गाव उभं होईल आणि त्या गावामध्ये सगळ्या लोक तिथे सपोर्ट करतील आणि पूर्णतः संस्था लोकसहभागावरच चालतात.
हं. सर, आपण हे सर्व उपक्रम राबवत आहेत आणि हे मुलाखत ऐकून किंवा इतरही ठिकाणी जर या मदतीची आवश्यकता लागली तर त्या समाजातल्या त्या घटकांनी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला कसा संपर्क करता येईल?
नक्कीच. पहिले तर आपण हे बघूयात की जिथे कोणाला गरज असेल ते मी संपर्क क्रमांक देतो, त्यावर ते फोन करू शकतात.
हं.
महाराष्ट्रात कुठेही त्यांना तात्काळ मदत मिळू शकेल.
हं.
मी नंबर देतो nine six six five one eight three eight seven zero, शहाण्णव पासष्ट अठरा अडतीस सत्तर या नंबरवर आपण संपर्क केल्यास कुठेही आपल्याला मदत मिळू शकेल.
तर श्रोते हो, हे कार्यक्रम ऐकणारे जे काही श्रोते आहेत त्या सर्वांना मी पुन्हा एक वेळा सांगू इच्छितो की अशा भगिनी आपल्याला आढळून आले, असं बालकं आहेत, असे युवक आहेत, अशा कोणत्याही आपल्या समाजातील घटक जर तुम्हाला असं आढळून आलं की ज्यांना खरोखरच मदतीची गरज आहे तर आपण सर्वांनी या नंबरवर संपर्क साधून त्यांची समर्पण प्रतिष्ठानला आपण भेट घडवून आणू शकता आणि असं केल्यास आपण एक फार मोठं चांगलं काम करू, कारण त्यांच्या भविष्याला आकार देण्याचं काम हे समर्पण प्रतिष्ठान करत आहे.
तर आपल्या संपर्कासाठी मी पुन्हा एक वेळा मोबाईल क्रमांक सांगतो. मोबाईल क्रमांक आहे शहाण्णव पासष्ट अठरा अडोतीस सत्तर, nine six six five one eight three eight seven zero. तर या क्रमांकावर आपण संपर्क साधून आवश्यक ती मदत आपण मिळवू शकता. तर हे तर झालं समाजातल्या व्यक्तींनी तुमच्यापर्यंत ज्या गरजू व्यक्तींना पोहोचवण्याचं आवाहन. पण जर काही समाजामध्ये, आपल्या समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्यक्ती आहेत, काही सधन आहेत आणि चांगल्या अवस्थेमध्ये आहेत, तर या व्यक्तींना ज्यांना वाटत असेल की आपणही या उपक्रमाशी जुळलं पाहिजे, तर ते या उपक्रमाशी कसे जोडतील किंवा कोणत्या प्रकारे तुम्हाला ते मदत करू शकतात?
बऱ्याच गोष्टी आहे की इथे प्रत्यक्ष लोकांनी सांजाग्राम बघायला यावं, तिथे निवासाला यावं, हॉलिडे म्हणून का होईना पण त्यांनी तिथे यावं, त्यांच्या फॅमिलीला घेऊन यावं.
हम्म.
सोबतच त्यांनी सांजाग्राममध्ये होत असलेल्या ऍक्टिव्हिटीमध्ये म्हणजे वस्तू स्वरूपात, बांधकाम साहित्य स्वरूपात किंवा एखादी खोली वाळून ते त्या सांजाग्रामशी जोडू शकतात.
हम्म. हम्म.
एखाद्या वृक्षाला नाव देऊन सुद्धा आठवणीच्या वाटिकेच्या माध्यमानं जोडू शकतात. समाजातल्या प्रत्येक स्तरातील लोकांनी सांजाग्रामशी जुळावं आणि आपल्या समाजातील अशा घटकांसाठीची चिरकाल व्यवस्था करावी असं वाटतं.
हम्म.
आणि आपण इथे राहणाऱ्या महिलांचं, मुलांचं यांचं आपण पालकत्व घेऊ शकता. त्यानंतर एक दिवसाची अन्नसेवा देऊ शकता.
हम्म.
गोसंगोपन आहे तिथं, गायींसाठीची चारा व्यवस्थापन किंवा त्यांचं एक दिवसाचा पालकत्व घेऊ शकता.
अच्छा.
या पद्धतीनं सुद्धा संस्थेशी जोडू शकता.
अच्छा. तर श्रोते हो, मला आपल्याला सांगायला हे आवडेल की आपण या संस्थेला जी देणगी देऊ तर ही आपण दिलेली देणगी ही आयकर कायदा अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अन्वये करमुक्त असणार आहे. त्यामुळे आपण या संस्थेला ऐच्छिक देणगी सुद्धा देऊ शकता. आणि या संस्थेचा जर आपल्याला संपूर्ण पत्ता पाहिजे असेल तर तो पत्ता आहे,
समर्पण सांजाग्राम, मालधूर, गुरुकुंज मोझरी नजीक, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. अमरावती नागपूर हायवे लगत गुरुकुंज मोझरी आहे, तिथून तीन किलोमीटर आतमध्ये.
तर इथे आपण जाऊन आपलं प्रत्यक्ष सुद्धा आपण इथं सहभाग देऊ शकता. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या इथं योजना आहेत, ज्या योजनांमध्ये आपल्याला आपल्याला सहभाग नोंदवायचा आहे एक समाजाचा घटक म्हणून आणि आपली एक सामाजिक जबाबदारीचे भान ठेवून आपल्याला जर या प्रकल्पाला मदत करायची असेल तर आपण या ठिकाणी जाऊन मदत करू शकता. तर अमोल मानकरजी, आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात, या संस्थेबद्दल आणि जे उपक्रम या समाजासाठी राबवत आहोत आपण, हे उपक्रम आमच्या सर्व श्रोत्यांपर्यंत आपण पोहोचवले त्याबद्दल आकाशवाणी अमरावतीतर्फे मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
खूप खूप आभार की समर्पण संस्थेकडून मला बोलावलं, मला भावना सांगण्याची संधी दिली, त्याबद्दल आकाशवाणी अमरावतीचे खूप खूप धन्यवाद.
तर श्रोते हो, या मुलाखतीबरोबरच मी आशिष गावंडे आपला निरोप घेतो. भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोवर नमस्कार.
श्रोते हो, आत्ताच आपण लोकजागर या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते अमोल मानकर यांच्याशी आशिष गावंडे यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य दिलं होतं स्नेहल ठाकरे यांनी, तर तांत्रिक सहाय्य गणेश देशमुख यांचं. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते आशिष गावंडे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.